गोरक्षनाथ प्रगट दिनाचे औचित्य साधून जायखेडा येथे श्री किरण धोंडू ब्राह्मणकार यांच्या बिजोटे रोडवरील पाडगण शिवारातील गोरक्षनाथ मंदिर या मार्गावर भव्य आणि ऐतिहासिक कावड यात्रा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. सदर यात्रेचा मार्ग ईश्वरमळा ते गोरक्षनाथ मंदिर असा होता. या यात्रेला परिसरातील असंख्य नाथभक्त आणि भाविकांची विक्रमी उपस्थिती लाभली, ज्यामुळे जायखेडा शहराला जत्रेचे स्वरूप आले होते. कावड यात्रेचा प्रारंभ ईश्वरमळा येथून झाला. यात्रेचे स्वरूप अत्यंत भव्य आणि शिस्तबद्ध होते. विशेष म्हणजे या कावड यात्रेसाठी गावातील तरुणांनी पारंपरिक वाद्ये लावून एक मोठी मिरवणूक काढली. पारंपरिक वाद्याच्या गजरात ही यात्रा गावातील प्रमुख मार्गावरून मार्गक्रमण करत होती. संपूर्ण यात्रेत जय गोरख, अलख निरंजन आणि ओम नमः शिवायच्या जयघोषाने वातावरण भारून गेले होते. भगवे ध्वज, पताका आणि भगव्या वेशभूषेत असलेले कावडधारी भाविक हे या यात्रेचे मुख्य आकर्षण ठरले. पायी प्रवास करत भाविकांनी डोक्यावर मोक्षगंगेचे पवित्र जल भरलेल्या कावड घेऊन गोरक्षनाथ मंदिर गाठले. यात्रेचा समारोप ऐतिहासिक गोरक्षनाथ मंदिरात झाला. भाविकांनी कावडमधील पवित्र जल गोरक्षनाथांच्या चरणी अर्पण केले. प्रगट दिनानिमित्त मंदिरात विशेष पूजा अर्चा, होम हवन आणि महाआरती आयोजित करण्यात आली होती. गोरक्षनाथांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी आयोजकांच्या वतीने महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांनी जायखेडा ग्रामस्थांचे आणि सहभागी भाविकांचे आभार मानले. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी विशाल बच्छाव, जायखेडा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.